नमस्कार. पैसा आणि आनंद यांचं नेमकं काय नातं आहे? पैसा खरंच आनंद विकत घेऊ शकतो का? चला, आज याच रंजक प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात निघूया. बरं, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण आनंदाचं एक वेगळंच गणित समजून घेऊ. मग पाहू की खरा आनंद मिळतो तरी कुठे. त्यानंतर देण्यामागचं सायन्स काय आहे, जगभरातले पुरावे काय सांगतात आणि आनंदासाठी आपण रोजच्या आयुष्यात काय छोट्या गोष्टी करू शकतो हे बघू. आणि शेवटी पैशाने आनंद कसा विकत घेता येतो यावर बोलूया. चला तर मग आपल्या पहिल्या विभागाकडे वळूया, आनंदाचं अनोखं गणित. आणि याची सुरुवात आपण एका साध्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नाने करणार आहोत. समजा आपल्याकडे पाचशे रुपये आहेत. आता विचार करा, हे पैसे स्वतःवर खर्च केल्यावर जास्त आनंद मिळेल की दुसऱ्या कुणावर खर्च केल्यावर? हम्म, बहुतेक लोकांना वाटेल की स्वतःवर खर्च केल्याने जास्त आनंद मिळतो, बरोबर? पण मानसशास्त्र आपल्याला काहीतरी वेगळंच सांगतंय. तर मग प्रश्न उरतो, खरा आनंद नक्की आहे तरी कुठे? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आपल्या दुसऱ्या विभागात. आपण अनेकदा रिटेल थेरपीबद्दल ऐकतो, नाही का? म्हणजे खरेदी करून स्वतःला खुश करणं. पण तुम्हाला माहीत आहे का, यापेक्षाही एक जास्त प्रभावी मार्ग आहे, ज्याला मानसशास्त्रात प्रो सोशल स्पेंडिंग असं म्हणतात. म्हणजे काय, तर इतरांवर पैसे खर्च करणं. आणि मानसशास्त्रीय सत्य हेच आहे की स्वतःवर पैसे खर्च करण्यापेक्षा जेव्हा आपण इतरांवर पैसे खर्च करतो तेव्हा मिळणारा आनंद खूप जास्त मोठा असतो आणि तो जास्त काळ टिकतो सुद्धा. म्हणजे खरी गंमत वस्तू मिळवण्यात नाही, तर देण्याच्या त्या कृतीत आहे. पण असं का होतं? म्हणजे दुसऱ्यांवर खर्च करून आपल्याला इतका आनंद का मिळतो? याचं उत्तर इंटरेस्टिंगली आपल्या मेंदूच्या केमिस्ट्रीमध्ये दडलेलं आहे. चला, तेच समजून घेऊया. बघा, इथे दोन गोष्टी आहेत. जेव्हा आपण स्वतःसाठी काहीतरी घेतो, समजा नवीन कपडे किंवा गॅजेट, तेव्हा मिळणारा आनंद हेडॉनिक अडॅप्टेशनमुळे काही काळातच कमी होतो. पण याउलट जेव्हा आपण इतरांसाठी काहीतरी करतो तेव्हा वॉर्म ग्लो इफेक्ट जाणवतो, एक उबदार समाधानाची भावना, आणि ती खूप जास्त काळ टिकते. आणि यामागे सायन्स आहे. जेव्हा आपण कोणाला काही देतो तेव्हा आपल्या मेंदूचं रिवॉर्ड सेंटर ॲक्टिव्हेट होतं. मग ऑक्सिटोसिन नावाचं एक केमिकल रिलीज होतं. याला लव्ह हॉर्मोन असंही म्हणतात. आणि यामुळेच आपल्याला ती उबदारपणाची, जोडले गेल्याची भावना येते. कमाल आहे ना? बरं, हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये किंवा केवळ एक थिअरी नाहीये. जगभरात यावर संशोधन झालं आहे आणि वेगवेगळ्या संस्कृतींमध्येही याचे पुरावे मिळतात. यासाठी आपण दोन उदाहरणे पाहूया. एक म्हणजे जागतिक पातळीवर झालेलं एक वैज्ञानिक संशोधन आणि दुसरं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत याबद्दल काय म्हटलं आहे. डॉक्टर एलिझाबेथ डन यांनी युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबियामध्ये एक अभ्यास केला. त्यात त्यांनी काही लोकांना पैसे दिले आणि सांगितलं की अर्ध्या लोकांनी स्वतःवर खर्च करा आणि अर्ध्यांनी इतरांवर. आणि रिझल्ट? ज्यांनी इतरांवर पैसे खर्च केले होते त्यांच्या आनंदाची पातळी खूप जास्त होती हे स्पष्टपणे दिसलं.
आता भारतीय संदर्भात बघूया. आपल्या संस्कृतीत इंटरडिपेंडंट सेल्फ किंवा परस्परावलंबी स्व ही एक खूप सुंदर संकल्पना आहे. याचा अर्थ काय, तर आपला आनंद हा आपल्या कुटुंबाच्या, आपल्या माणसांच्या आनंदात असतो. त्यामुळे कुटुंबावर खर्च करणं हे फक्त एक कर्तव्य नाही, तर ते नातं घट्ट करण्याचा एक मार्ग आहे आणि त्यातूनच खरा आनंद मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे? हा आनंद मिळवण्यासाठी आपल्याला खूप श्रीमंत असण्याची किंवा खूप पैसे खर्च करण्याची अजिबात गरज नाही. अगदी छोट्या छोट्या कृतींमधूनही हा आनंद मिळू शकतो. चला, हे प्रत्यक्षात आणण्यासाठी तीन सोप्या गोष्टी करून बघूया. पहिली, दहा रुपयांचा प्रयोग. कोणाला तरी एक चहा किंवा चॉकलेट घेऊन द्या. दुसरी, वस्तू देण्याऐवजी अनुभव द्या, म्हणजे कोणासोबत कॉफी प्यायला जा. आणि तिसरी, गुप्तपणे मदत करा, म्हणजे श्रेय न घेता कोणाला तरी मदत करा आणि त्या शुद्ध आनंदाचा अनुभव घ्या. तर मग आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे परत येऊया. आपण नेहमी म्हणतो की पैशाने आनंद विकत घेता येत नाही, पण खरंच का? या सगळ्या चर्चेनंतर असं म्हणता येईल की पैसाने आनंद नक्कीच विकत घेता येतो, फक्त तो पैसा दुसऱ्यांवर खर्च करण्याची तयारी हवी. बघा, किती साधा सोपा पण किती मोठा विचार आहे हा. महत्त्वाचं हे नाहीये की आपल्याकडे किती पैसे आहेत, महत्त्वाचं हे आहे की आपण ते वापरतो कसे. तर हे आहेत मनाचे खेळ. लक्षात ठेवा, खरा आनंद हा मिळवण्यात नाही, तर तो देण्यात आहे. आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आशा आहे की हे माहिती आपल्या जीवनात अधिक आनंद आणण्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल.
मनाचे खेळ, PARIS Foundation.